शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आपल्या पुढे घेऊन आलोत जागतिक दर्जा प्राप्त विदेशी फळपिकांच्या बारमाही व्यावसायिक शेतीमध्ये संपूर्ण माझ्या शेतकरी मायबापांचं, सुशिक्षित बेरोजगार माझ्या लाडक्या शेतकऱ्यांच्या लेकरांचं सहर्ष स्वागत. मी आपल्या पुढे घेऊन आलोत व्यावसायिक शेतीमध्ये बारमाही उत्पादनाचं स्रोत असलेलं बारमाही आंब्याच्या शृंखलेमध्ये मी घेऊन आलोय वस्त्रा आंबा. आज दिनांक 31 डिसेंबर 2025, वर्षांचा शेवटचा दिवस आणि मी प्लांटवरून आज वस्त्रा आंब्याचं शूटिंग करतो आहे. आपल्याला जाणवून येईल मित्रांनो, प्रत्येक झाडाचं जवळून निरीक्षण केलं असतं दिसून येतंय की त्याला आलेला बहार, बहाराच्या फांद्या आणि फांद्यांमध्ये असलेलं लपलेलं नर आणि मादा फूल. मी पुढचा व्हिडिओ टाकणार आहे जेव्हा फूल उगवेल, नर फूल कसं ओळखायचं, मादा फूल कसं ओळखायचं, त्याबद्दल तर माझा व्हिडिओ असणारच. कारण क्रांती बायोटेक हे शेतकऱ्यांना असं तंत्रज्ञान देत आहेत की ज्या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांचा स्वतःचा विकास होतोच, पण जे तंत्रज्ञान आहे ते अतिशय महत्त्वाचे आहे. मित्रांनो, काही लोक सांगतात की झाडाला पाण्याचा ताण द्या. मी 15 दिवसाच्या अगोदर म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या लागायच्या अगोदर, आज 31 डिसेंबर आहेत, नोव्हेंबरच्या एंडिंगला मी याला पाणी दिलं होतं, तरी माझे झाडांना बहार आलेले. क्रांती बायोटेकचं तंत्रज्ञान थोडं जगाच्या वेगळं आहे मित्रांनो. संपूर्ण तंत्रज्ञान आपण यासाठी शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो आहेत. आम्ही जे देतो आहे हे विकसित तंत्रज्ञान आहेत. आमच्याकडे संपूर्ण जागतिक दर्जाचे जेवढेही व्यावसायिक शेतीमध्ये आम्ही फळशेतीमध्ये झाडं देतो आहेत, त्यातील प्रत्येक व्हरायटीचं माझ्याकडे मदर प्लांट्स आहेत आणि प्रत्येक झाडावर यावर्षी बहार आलेले आहेत. मग आपणास सांगू इच्छितो मित्रांनो, हा वस्त्र आंबा 12 महिने उत्पादन देतोय. झाडावर पिकणारे व्हरायटी आहेत, अतिशय गोड चविष्ट फळ आहेत. कुठल्याही विदर्भातल्या असो, महाराष्ट्रातल्या असो, भारतातल्या असो, कुठल्याही जमिनीत तयार होणारा.
आणि 12 महिने अतिशय चविष्ट फळ असल्यामुळे कुठल्याही जमिनीत तयार होणारा. ज्या कुण्या शेतकऱ्याला व्यावसायिक शेती करायची आहे, ग्राहकांना 12 महिने फळाचा राजा आंबा द्यायचा आहे, खवय्यांना खाण्यासाठी उपलब्ध करून द्यायचा असेल, दोन पैसे जास्त कमवायचे असेल तर मित्रांनो, क्रांती बायोटेकची व्यावसायिक शेती संकल्पना घराघरात पोचवा. हा वस्त्र आंबा ज्या कुणा शेतकऱ्यांना याचे कलम पाहिजे असेल तर आजच ऑर्डर द्या. ऑर्डर दिल्यानंतर आम्ही 4 महिन्यामध्ये कलम उपलब्ध देऊ, कारण आम्ही कुठूनही आणत नाहीत, कोणाकडून बोलवून देत नाहीत. आम्ही स्वतः ऑर्डरप्रमाणे तयार करून उपलब्ध करून शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतोय. आमच्याकडे स्वतःचे मातृवृक्ष आहेत. त्यामुळे मित्रांनो, ज्या कुण्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल, जी कोणती विदेशी व्हरायटी पाहिजे असेल, व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती करायची असेल तर आजच संपर्क साधा 7350287111 संपर्क क्रमांक झालाय, व्हॉट्सअप करा. सोबतच आमच्या प्लांटला व्हिजिट द्या. प्लांट आहे चंद्रपूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात, अतिउष्ण जिल्ह्यात, भारतातील चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात. अवश्य भेट द्या. धन्यवाद.